काल माझ्याकडनं घामाट काढून घेतला, मग तीन वाजता जेवण घातला, आज तुम्ही माझ्याकडे आहात आज.
तर मोरो जेवणाचा ह्या खाला का आमका दोन वाजता जेव घातलंस तरी चालतं.
हो, पण ती काय
काय समजत नाही. ही कसली फुलं रे? ही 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 गुलाब नाही रे. ह्या नदीचा पाणी वगैरे सगळा बघा, सनसेट बघा. इथना जर फोटोशूट वगैरे जर कोणा करूक असती तर हैसून करूचे असतील तर एक नंबर असा. हे प्रत्येक गाडी आहे थांबाकोच होई फोटो घेऊसाठी. खरंच असा चांगला असा वातावरण आहे बघा. हा एक चुलीवरचा जेवण.
चुलीवरचं जेवण, चुलीवरचं जेवण, चुलीवरची भाकरी, अशी अशा पद्धतीने आम्ही जेवण आणि घरगुती जेवण आवड हा चुलीवर.
हा ह्या घर लोकांका ह्या आवडतं सध्या. गॅसवरचा का रोजच जेवतात हो.
आता काही लोकांना ज्या आलिशान बंगल्यामध्ये राहतात त्या लोकांना ही लाकडी इमारत भयंकर आवडलेली आहे.
हो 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 हो.
मग इकडे.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सकाळी सकाळी स्वागत असा तुमचा. सकाळीच म्हणजे आता वाजले आहेत किती, नऊ. सुधीर इलो आणि सुशील इलो आहे बघा. आणि ह्यो कॉम्प्रेसर त्याच्याकडे नेवचो हा. सुशीलने काम घेतलं ना, आज तो मालक आहे आणि त्याच्याकडे आम्ही कामाक जातो. तर चिऱ्याक कलर मारू जा म्हणून कॉम्प्रेसर घेऊन जातो. तर हे व्हिडिओ आता सुरुवात करतोय, कारण कॉम्प्रेसर गाडीवर चढवतो आधी नेवचो एक किलोमीटर लांब गाडी येत अगत आणि थंयसर गाडीवर चढवून तो नेवचो पिशा कामत्याक. तर चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. ही कॉम्प्रेसर उतरलो आहे बघा आणि घेऊन जातात. आणि हे बघा समोर, आणि हडेसून आम्ही लव कणकवलीकडनं. तर हो ह्या समोरचा वातावरण लय भारी दिसता बघा, तुमका दाखवते नंतर. हे काजी बिजी आहे धडे. तर मंडळींनू आता कपडे वगैरे चेंज करून झाले होते बघा. हेडफोन टाकलाय गळ्यात, फोन बिन कोणचो इलो तर. आणि ह्या सामान हा सगळा गनचा म्हणजे त्र्यांका जो कलर मारूचो हा, हे बघा सगळा गनचा सामान वगैरे घेऊन येतोय. कामाक सुरुवात करूया. पहिली कलर बनवू गया आणि नंतर हडेचा तुमका वातावरण दाखवतोय सगळा. हे बघा हडे भारी भारी काय काय मातीचे चुली वगैरे हडे करून ठेवलेले आहेत, ते पण तुमका दाखवतोय. हे आमचे कपडे वगैरे बॅग. आणि बाहेर ना एवढा सुंदर वातावरण आहे. समोर जर बघलास तुम्ही यासाठी समोरच्या कॅमेऱ्याने तेवढा दिसायचा नाही, संध्याकाळी भारी दिसताला यासाठी. जर सूर्य वगैरे ज्यावेळी मावळाक जाता ना तेव्हा खूप भारी दिसताला. तर चला आता कलरला सुरुवात करूया आणि संध्याकाळी तुमका आजूबाजूचा परिसर दाखवतोय म्हणजे. आणि मालकांका जर भेटाक भेटला तर ता पण तुमका दाखवतोय, कारण हा रिसॉर्ट टाईप हा. तर ह्यो कलर बनवलेलो आहे बघा, कालच बनवून कालच बनवलं ना रे.
हम्म.
हा अपॅक्स अल्टिमामध्ये, अल्टिमा काय प्लेन अपॅक्स हा, प्लेन अपॅक्स हा.
काय नाही काय.
आणि गनमध्ये घालून बघले तर थोडंसं जाड झालो हे बघा सर. थोडा पाणी टाकून आता पातळ केलेलो हा. सगळं होतो बादली भर त्याच्यातच टाकलं का दोनात टाकलं?
दोन तो टाकले पाणी.
चालेल.
तर लाईट थोडंसं प्रॉब्लेम देता, कारण मशीन चलत नाही हवी तशी गरगरावून. तर ही साईड पहिली मारून बघतोय मी किती, नाहीतर मग ब्रशान थोडं मारू को कलर, कारण चिऱ्याचे जी झुटिंग आहे ना ती बघा डल पडता थोडी. तर येताना <clears throat> vada pav घेऊन इलो हे बघा.
बटना किती होतं?
आणि ह्याचो आज बड्डे हा, बड्डे.
बटना हा कोणतो ह्याच्या वडा.
ए सुशील, वाढदिवस आहे ह्याचो आज, ह्याच्याकडनं पार्टी घेऊ बाई संध्याकाळी. संध्याकाळी हा पार्टी बट हा तू कधी दिलं, तू कधी दिलं
होय होय होय. हो, आमच्याकडनं कशी घेता? हो. <laughs> कोणी मी? माका वाढदिवस नाही आवडत नाही.
तर काय आवडता?
ह्या ह्या परदेशातल्या लोकांनी केले नाही आता.
हा म्हणून तू जायत नाही कोणच्या?
नाही जायतो नाही आणि करीतो नाही.
हा काय म्हणतो, खाऊक जायत ना तू?
हो. नाही.
खरं मटन चिकन काय खायतच नाही मग.
हा.
हम्म? तर काय खातं? वडापाव,
दही दही खातोय दही.
हम्म, दही आणि दूध. तर ह्याचो बड्डे आणि आज वडापाव आलो नाश्त्यासाठी, कारण भूक लागली तर हातपाय कापतात. आणि हे बघा कणकवलीत ना आलो, खैले पहिले कणकवलीत ना ती कल
आणि मी काय म्हणतोय, काल तुमच्या हे काल माझ्याकडनं घामाट काढून घेतला, मग तीन वाजता जेवण घातला, आज तुम्ही माझ्याकडे आहात.
आता मरो जेवणाचा ह्या खाला का आमका दोन वाजता जेव घातलंस तरी चालता.
हो, पण ती कालची माझी मजूर दिलाच नाही ती.
मजुरी गेलो तू, आम्ही म्हटलं आमका मदत करू गेलो,
मग आता तुमका तुम्ही खेकायला
आमका देऊ खंय आता इतक्या लांब जो हे रिक्षाचा भाडा देऊ खंय तर तुका हजार रुपये इतका देऊ नाही रे.
तर त्याचे ते मी रिक्षावाल्याचे काय ते कॉम्प्रेसरवाल्याचे मजुरी नाही तुमका.
हा चल चल खा, बोलत राहा नको. हो बघा ह्या साईडीक एक रूम काढले या, म्हणजे आतमध्ये हॉल आणि बाथरूम वगैरे आतमध्ये आहे. आणि सुशील नाडे कलर करतोय बघा चिऱ्यांचो, म्हणजे रोलरनं मारता, त्याच्यानंतर मी कॉम्प्रेसरने एका कलर करतलय. ह्यो एक हात मारीत जाता, दुसरो कोट मी कॉम्प्रेसरने मारतलय. म्हणजे बारीक बारीक जे हे रवतं ते बघा असे ह्याचा रवता ना तर सगळा कॉम्प्रेसरने भरान येताला. आणि तडेच्या रूमला सुधीर मारता. इकडचं वातावरण बघा कसा मस्त की काजी बिजी मोहारले ते बघा सर, काजींका आता मोहर इले आणि काजी पण लागले आहेत, काही काही काजी लागले ते बघा. हे सगळे ना बाग वरती पूर्णपर्यंत वरती शेवट टाकायचे काजी सगळे. आणि वरती नंतर दाखवते तुमका. आणि मालक जरा माहिती देतले, त्यांकाच घेऊन जाते नंतर स्विमिंग पूल वगैरे बनवचा त्यासाठी. ही बघा काय समजत नाही, ही कसली फुलं रे ही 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 गुलाब नाही रे. अरे पण भारी हे बघ माझा हात बघ कलर कसो आलो हा. तसंच हा. अरे शोभेचे ती माकाव समजतात गुलाब वगैरे लावले नाही यासाठी. ही जास्वंद आहे, हे गुलाब बघा.
आणि आतमध्ये तुमका दाखवतोय, सुशीलने पुट्टी केल्या नाही सर आतमध्ये. ही पुट्टी करून झालेली आहे आणि याच्यावर कलर करतो आतमध्ये. बघा हे बघा, हे सुधीर मारता कलर कॉम्प्रेसरने. गळता का लय वाकडो गेलो तर गळतलो ना. तुमका बाहेर जाऊन दाखवतोय. बघा अशा पद्धतीत हे बाथरूम बनवलेले आहेत. सगळा एका कलर करूचा. आणि हे वायरमॅन आमचे काका काम करतात. हो, कसा नाव तुमचा?
फ्रान्सिस.
फ्रान्सिस. खंयचो गाव खंयचो?
साकेडी.
साकेडीचे होते. मी सगळी वायरिंग केलेली आहे. हो बघा कॉम्प्रेसरने मारता म्हणजे काय होता, बारीक बारीक जे चिरत ना मध्ये मध्ये होल ते सगळे भरतात यांना आणि क्लिअर दिसत आहे बघा. हे आमचे मित्र आहे बघा, हे वेल्डिंगचं काम करतात. हो, खेळ गाव खंयचो तुमचं?
राधानगरी.
राधानगरी. नाव कसा?
पाटील.
पाटील. मग हे वेल्डिंगचं काम का आता काय बनवता असं ग्रिल
आता दरवाजे बनवायचे स्लायडिंग.
स्लायडिंग खालचं तिकडचो
हा हा तसला आहे, तसा छोटा बनवायचा.
होय ना. चला चला, ह्यांचा पण काम एक नंबर हा. आता इतक्या लांबसून इलेत बघा. आणि बघा ह्या साईडला ते रवतात, म्हणजे काय कामानिमित्त इले तर हैसर मुक्कामाक असतात काका तो. तर मंडळी दमाक झाला भरपूर आणि संध्याकाळ होईत इली आता. आणि ही माझ्या मागची जी बिल्डिंग हा ती शेवटची हा. आणि नाही म्हटलं असे पंधरा वीस मिनटाचा काम शिल्लक रावला कलर करूचो. मशीन जी आणलं ना ते एक नंबर मशीन हा, स्प्रे एकदम भारी बसता. दोन ग दोन बिल्डिंग झाले तर ही आता तिसरी बिल्डिंग हा आज पूर्ण करतलो आणि बरोबर सहा वाजता घराक जातलो. ते पण त्याच्या आधी ह्याच्या रिसॉर्टचा आता काम चालू आहे ना, ते मालक ते काय काय सांगतात, म्हणजे ह्या रिसॉर्ट कधी चालू होतला आणि कशासाठी त्यांचे काय काय उद्देश आहेत, ते कशासाठी चालू केल्याने या. आणि त्यांचं घर दुसरीकडे आहे, पण हैसर जा ह्या साईडीक जर तुम्ही बघलात ना, अडे ह्यो व्ह्यू ना चांगलो हा पूर्ण. आता थोड्या वेळान तुमका दाखवते, कारण काय ऊन थोडासा कमी हो गया आणि सनसेट जो आपल्या भोग भेटतलो ना एक पंधरा वीस मिनटानंतर तो अफलातून असतलो मंडळी. तर आम्ही तुमका दाखवते आणि त्याच्यानंतर आपण माहिती घेऊया मालकांकडनं, बरोबर त्यांच्याकडनं ते सांगतील म्हणजे कणकवलीपासून किती किलोमीटर अंतर आणि हैसून आचरा किती किलोमीटर हा किंवा मालवण किती किलोमीटर आहे ह्या तुमका सगळा मालक सांगतील. तर मस्तपैकी हॅलो सीन हा नजारो. आणि वरच्या साईडीक ना स्विमिंग पूल बांधलेले आहेत ते, म्हणजे त्याका पण नंतर कलर केलो जायत. आतमध्ये डिझाईन वगैरे थोडीशी करून देऊ होया यांका, कारण डिझाईन असली ना की लय भारी वाटता, वरती पाणी आणि खाली डिझाईन. तर ता त्यांका नंतर आम्ही करून देऊचो. तर चला थोडासा काम रावला ता पूर्ण करतो. सुशील कामाक लागलोच आहे बघा. ए झाला किती झाला?
आता पंधरा मिनिटात रावला.
होय ना, चला चला चल मारून टाकूया.
हां.
तर चल तर मंडळी मशीन की नाही थोडीशी गरम होता, एक दहा पंधरा मिनिटं थांबायचा लागतं अर्ध्या तासानंतर.
पण झाली.
तर आता ते पंधरा मिनिटं झाली आहेत आणि मशीन आता थंड झाली आहे. तर चला पंधरा वीस मिनिटानंतर काम बंद करतलो आणि सगळा पॅकअप करून घराक जातलो मंडळी. तर हे हडसून लय भारी वाटतं रे वरना, ती नदी नदीचं पाणी वगैरे असून ना उंचावर लय भारी.
हा हा काय?
तर मारून पूर्ण करूया. तर मंडळी कलर काम पूर्ण झालेला, पण अजून कपडे वगैरे सगळे बदलूचे आहेत. पण ह्या बघा ह्या साईडला सगळा रिसॉर्ट आता माऊली रिसॉर्ट म्हणून यांका सगळं बोर्ड वगैरे सगळा तयार झालेला, फक्त लावचा आणि कलर वगैरे आमचं सगळं झालेलं. आणि ह्या रिसॉर्टबद्दल ह्या ठिकाणचे जे मालक आहेत परब साहेब, ते ह्याच्याबद्दल पूर्ण माहिती आपल्याला देतील की रिसॉर्ट चालू झालेला, पूर्ण कलर वगैरे झालेला होता, पण हे कशासाठी केलं आणि एवढं खर्च करून यांनी सगळा कशासाठी केलेला आणि या ठिकाण या ठिकाणचा तो स्पॉट हा तो एक नंबर हा, तर आपण तुमका मी दाखवतोय. आधी त्यांची प्रतिक्रिया आपण घेऊया. या ठिकाणचे मालक असत परब साहेब त्यांची. तर हे असत मालक परब साहेब, नमस्कार.
नमस्कार नमस्कार
तर ह्यांच्याकडसूनच आपण जाणून घेऊया की ह्या रिसॉर्टबद्दल ते थोडी माहिती देतील. अजून थोडाफार काम वरती स्विमिंग पूल वगैरे बनवचा त्यांका, पण रूम वगैरे त्यांचे सगळे तयार झालेले आहेत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की ह्या रिसॉर्टचं नाव काय आणि ह्या कशा संदर्भात चालू केला तुम्ही. नमस्कार, बोला.
नमस्कार नमस्कार. आमच्या ह्या रिसॉर्टचं नाव माऊली रिसॉर्ट, कृषी पर्यटन केंद्र.
माऊली रिसॉर्ट. हां,
इथे वनश्री विसावा म्हणजे इथे वनामध्ये आल्यानंतर आपला शांत असं इथे विश्रांती करायला आहे.
हो होय,
आणि ह्या ठिकाणी आमच्या आता रूम तयार झालेले आहेत.
बरोबर.
माझी उद्या आंगणेवाडीची बुकिंग झालेली आहे. तीन चार पाच सहा सात तारीख आठ तारीख पण झालेली आहे.
आठ तारीखपर्यंत. हां बरोबर.
हां, माझा एकच उद्देश होता, आतापर्यंत आम्ही तरुण वयामध्ये मी जे काही आमचं प्रपंचासाठी स्वतःसाठी आम्ही काम केलं.
हां
आता माझं उर्वरित आयुष्य इथले मला जनतेची मला सेवा करायची आहे आणि त्या पद्धतीत मला एक परमेश्वराने बुद्धी दिली, तिचा एक वापर केलो.
बरोबर
आणि ह्या ठिकाणी आता मी हे म्हणजे आलेल्या म्हणजे मुक्कामी इथे लोकांना इथे राहण्याची सोय, A C non A C room आहेत, इथे ऑर्डरप्रमाणे जेवणाची सोय होणार, घरगुती जेवण मिळणार आणि त्यांना काय पाहिजे आवडेल तिथे त्यांना ते प्रवास कुठे कुठे करायची गाडीची पण तिथे व्यवस्था केलेली आहे आम्ही.
बरोबर.
आणि या ठिकाणी स्विमिंग पूल आणखी एक गार्डन आणि ह्याची पण आमची तयारी झालेली आहे.
गार्डन तरतूद करून ठेवा, म्हणजे तुमच्या डोक्यात हा प्लॅन तर करणार.
पण हां हा हा झालं आणि जागा आम्ही तशी केलेली आहे. पण आता आमच्या सध्या रूम आणि कॅन्टीन आहे इथे एक, आलेल्या लोकांना इथे कोणी चहा मागितली किंवा काय.
होय ना, होय ना. ती बघितलंय कॅन्टीन, म्हणजे तुम्ही लाकडा म्हणजे चुलीवरचा जेवण, चुलीवरचं जेवण तर आपण आपण बघूया.
होय, चुलीवरचं जेवण, चुलीवरचं जेवण आहे, चुलीवरचं. हो हां
आणि हैसर तुमचे खरोखर चांगले म्हणजे वातावरण तसा एक नंबर हा.
बरोबर. हो
मी काय म्हणतोय की कणकवलीवरना आता ह्या साईडला एवढं लोक कणकवलीकडनं इकडनं कणकवलीकडनं येला, तर ह्यो किती किलोमीटर हा कणकवली?
हां हो हो इथून कणकवली फक्त सात किलोमीटरचं अंतर आहे.
सात किलोमीटर.
हां,
आणि आचरा किती किलोमीटर रावलाय?
इथून आचरा अठ्ठावीस किलोमीटर आहे आणि इथून मालवण चाळीस किलोमीटर, आंगणेवाडी पंचवीस किलोमीटर, कुणकेश्वर चाळीस किलोमीटर, आणखीन देवगड पन्नास किलोमीटर असं इथून अंतर आहे ते.
अठ्ठावीस. आणि मालवण बरोबर. हां बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे कणकवली आचरा ह्यो मेन रोड हा.
मेन रोड आहे,
मेन रोडला तुमचा सात कणकवलीवरनं सात किलोमीटर तुमचं माऊली रिसॉर्ट असा.
फक्त अवघ्या सात किलोमीटरवरती हे आमचं रिसॉर्ट माऊली रिसॉर्ट आहे. हां हां हो
बरोबर. आता आपण इकडचा जो सनसेट जो हा तो खराच भुरळ घालणार हो पर्यटकांका.
बरोबर.
हय सर, आज संध्याकाळचा जो आताचा जो वातावरण हा एक नंबर हा.
हो हो हो
म्हणजे चार पाच वाजल्यानंतर जो वातावरण हा हय बसल्यानंतर ताण भूक सगळी विसारतली आहेत माणसा.
होय बरोबर बरोबर बरोबर.
खराच एक नंबर हा. तर मंडळी यासाठी तुम्ही बघू शकतात ह्यो सनसेट हा बघा पूर्ण. आणि या साईडला एक पूर्ण समोर बघलात तर सगळे डोंगर वगैरे आहेत, म्हणजे एक नंबर वातावरण. आपण त्या साईडीक जाऊन बघूया. आणि हे तुमचीच बाग वगैरे आहे.
हो, ही आमचीच बाग आहे.
हां, तर ह्यांची ना हयसर काजू बाग हा. आणि खाली जर बघलात तुम्ही हैसून खाली जर गेलात तर पूर्ण नदी हा, गड गड नदी जी कणकवलीकडनं जी आपण बघतो पूल वगैरे ती ही गड नदी आहे बघा.
दगडा दगडात झाला पुढे गड नदी, गड नदी,
ह्या साईडीक पाणी दिसत असत, कॅमेऱ्यात तेवढासा दिसायचा नाही पण ह्या साईडीक बघलात तर पाणी. आणि खाली पण गेल्यानंतर एक यांचीच जागा सगळी, हे काजूची बाग वगैरे सगळी त्यांचीच असा. म्हणजे खाली गेल्यानंतर तो पण तुम्ही एक आनंद घेऊ शकतात. हां, इकडनं दिसता, मालक सांगतात की इकडनं बघितल्यानंतर एक नंबर दिसताला. तर कणकवली आणि आचरा रोड मेन रोड हा, इकडनं हायवे. हे बघा, हां इकडनं जर बघितलात तुम्ही, हां हे बघा, हैसून जर तुम्ही बघितलात तर हे बघा पूर्ण ही गड नदी हा.
नदीचं पाणी बिणी
आणि ह्या नदीचा पाणी वगैरे सगळा बघा, सनसेट बघा. इथनं जर फोटोशूट वगैरे जर कोणा करूक असतील तर हैसून करूचे असतील तर एक नंबर असा हे हे जो व्ह्यू हा तो तुमका खंय मेळाचो नाही. बघा हे सायटीक सगळे डोंगरत आणि इकडनं इकडनं थोडीशी वस्ती आहे ना त्या साईडला टॉवरच्या साईडीक.
वस्ती आहे तिकडे. हो वस्ती आहे.
आणि हे बघा सूर्य आता मावळतेकडे चाललेलो हा म्हणजे, आणि त्याच्याच उजव्या साईडला माऊली रिसॉर्ट. गाड्या चालूच असतात इकडनं.
ही गाडी पण घ्या.
हम्म फोटो घेऊसाठी थांबले. हे बघा असे पर्यटक हय येतात आणि असे फोटोसाठी वगैरे असं थांबतात, कारण ह्यो व्ह्यूज तसो हा, हा व्ह्यूज तसो हा की खराच फोटो म्हणजे गाडी प्रत्येक गाडी प्रत्येक गाडी आहे थांबाकच होई फोटो घेऊसाठी.
हे बघा ते बघा थांबलेलं असतं. हो हे काय मालक
खराच असा चांगला असा वातावरण आहे बघा. हा एक पर्यटक गेली आहेत आणि आता लगेच त्यांनी गाडी थांबवली आणि फोटो काढूसाठी थांबले आहेत. तर मंडळी हे बघा एक खास आकर्षण असा या, कारण ह्या लाकडी तयार केलेला हा सगळा आहे बघा. हाय सर आता लाईट वगैरे लावतात काका, त्याच्यानंतर तुमका दिसत आहे बघा खूप सुंदर. हे बघा असे कुंडे वगैरे सगळे ठेवलेले ह्या साईडीक. आणि हा सगळा लाकडी टेबल हा. आणि त्या साईडीक एक खास असा म्हणजे चुली केलेले आहेत सगळे दगडी, म्हणजे चुलीवरचा जेवण जा म्हणतात तर तुमका हैसर मिळू शकता. तर काका आपल्याक माहिती देतील. असे काही चुली पण तयार केलेले आहेत. हे बघा लाकडा वगैरे लावून ते चुली पण तयार केले. म्हणजे जेवण वगैरे कोण पर्यटक गेलो आणि त्याका वाटला की जेवण बनवीन तर त्यासाठी जाणार या.
हो, त्यांच्यासाठी. हां, नमस्कार.
हां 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 हे ह्या तुम्ही भारी केलात.
हे काय आम्ही आता सध्या म्हणजे लाकडी म्हणजे ला चुलीवरचं जेवण, चुलीवरचं जेवण, चुलीवरची भाकरी, अशी अशा पद्धतीने आम्ही केलं.
हां चुलीवरचा जेवण. हां ह्या
आणि घरगुती जेवण आवड हा चुलीवर.
घर आणि लोकांका ह्या आवडतं सध्या. गॅसवरचा का रोजच जेवतात. हो
आता काही लोकांना ज्या आलिशान बंगल्यामध्ये राहतात त्या लोकांना ही लाकडी इमारत भयंकर आवडलेली आहे.
हो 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 हो
मग इकडे वर आमचे लोक राहायला गेले की ते पसंती ह्या लाकडी इमारतीला करतात आणि इथे येऊन जेवतात.
बरोबर. हां हां कारण हे सगळी लाकडी इमारत आहे पूर्ण पूर्ण कौलरू छप्परावरती.
सगळे सगळं लाकूड वापरलंय, सग सग छप्पर
आणि हो आणि बेता वगैरे ढोकला ह्या लय भारी वाटता.
हा
आणि ह्या चुलीवरचा जेवण आणि त्याका चव पण एक भारी असता.
चुलीवर जेवण,
चुलीवरच्या गॅसवरच्या एवढी चव नसता एव- एवढी त्या गॅस चुलीवरच्या जेवणाक चव असता.
चुलीवर जेवणात चव आहे, बरोबर. आणि ह्या ठिकाणी मातीची भांडी आम्ही वापरतो जेवणासाठी, मातीची भांडी, मातीची भांडी आणखी चव, बरोबर.
होय ना? हा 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 मातीची भांडी. आणि ती मातीची भांडी वापरली का त्याका आणि चव हा. नुसता थंड पाणी जर आपण माठ ठेवलो आणि त्याच्यातलं पाणी पिलात आणि फ्रीजमधला पाणी पिलात तर किती फरक, आनंद घ्यायच्यात आपल्याक भेटता मडक्याच्या त्या पाण्याच्या भांड्यात.
तर कि भरपूर फरक आहे, जमीन फरक आहे, ते मिळत नाही मडक्याच्या पाण्यात.
तर खूप चांगली खराच आहे बघा, लय भारी लय भारी वाटतं. अजून अंधार पडल्यानंतर हयलो जो व्ह्यू हा तो अजून चांगलो दिसतलो हैसर. हे लाईटी वगैरे सगळे गडक्याच्या साईडचे लागले काय, हे कुंडे वगैरे काका लय भारी लावला ते.
होय, बरोबर.
हा हो लय भारी मस्त. अजून पण काय याच्यानंतर अं, करूचा असात तर पण काका नक्की करतले, त्याच्याच काम चालूच आहे ना, सुधार
नाही, चालू काम चालूच आहे आमचं अजून, ते काम चालूच आहे काम. आणि आमची वाढ करीत जाणार आहे ते, म्हणजे आलेले सगळ्या म्हणजे कोण पर्यटक लोक येतील त्यांच्या इच्छेप्रमाणे ते सगळं त्यांची ह्या होणार, म्हणजे अपुरी गोष्ट कुठलीच ठेवणार नाही.
करण होय ना.
थोडासा वेळ लागणार, कारण कसं एकदम का होऊ शकत नाही ते.
हा बरोबर हा. नाही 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 नाही
आम्ही काय कुठले शेतकरी माणसं, मध्यमवर्गीय लोक आहोत, दोन नंबरवाले किंवा राजकर्ते नाही, आम्ही सर्वसामान्य माणूस.
<laughs> काय नाही काय नाही, जसं आपल्या हळूहळू जमात तसा करत जायचा.
आणि त्या सर्व हळूहळू हळूहळू आणि ही सगळी माझ्या परमेश्वरी शक्ती आहे, त्या बुद्धीचा वापर मी केलो, स्वतः मी काही केलं नाही, परमेश्वराने मला बुद्धी त्याचा वापर मी केला.
हां बरोबर, कारण तुमका स्पॉटच एवढं चांगलो मिळालो ना जबरदस्त.
हो बरोबर, हो हो बरोबर.
कारण रोड टच जागा ह्या सायटीक आणि रोडच्या त्या सायटीक पलीकडच्या सायटीक पण.
पलीकडच्या बाजूला, पलीकडे ती गड नदी आली आहे, गड नदी आणि फोंड्यावरून एक नदी, दोन नदीचा संगम इथे आमचे वरवडे बंधारा म्हणून आहे ना, तिथे संगम आहे त्या नदी नद्यांचं.
हो होय ना. हम्म नदीचा
आणि पावसाळी तर ह्याच्यापेक्षा असा मोठा महापूर आला की अजूनही भारी वाटतं एकदम एकदम.
अजूनच भारी वाटतं पावसात, खदूळ पाणी वगैरे तर बघूक ना.
हा ह्या आमचा आता कणकवली तालुका, इथून फक्त सात किलोमीटर कणकवली, पलीकडे मालवण तालुका लागला, मालवण तालुका, ह्यो बिडवाडी गाव पडतो.
हा हा आता ह्यो गाव गाव खंयचो पडता तुमचो?
हा बिडवाडी आचरा रोड, आचरा रोड, पलीकडे पलीकडे किर्लोस आणि इकडे गोटणे, मग तो आपला मालवण तालुका जवळ आमच्या ह्याच्या.
बिडवाडी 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 आचरा रोड, आचरा रोड बरोबर, जवळ जवळ पडले मालवण तालुका.
आणि हा आपला कणकवली तालुका, इथून फक्त सात किलोमीटर कणकवली.
हो होय होय कणकवली.
हम्म.
हे बघा कणकवलीवर ना स्टील या तर धन्यवाद काका. तर मंडळी कलरचं काम आमचा पूर्ण झाला. काय थोडाफार असा आता सुशील करतलो, कारण आमच्याकडे वेळ नाही तेवढो. आणि काकांनी पण रिसॉर्टबद्दल खूप माहिती दिली आणि माऊली रिसॉर्ट आणि दोन्ही साईडला काकांची जमीन आहे. ह्या साईडीक पण अशी खोल खोल जा म्हणजे चांगली जागा आहे सर. सनसेट वगैरे गड नदी वगैरे वाहता, म्हणजे जे कस्टमर या ठिकाणी येते ते खरोखर आनंद घेतल्याशिवाय जाऊचे ना. आणि या साईडीक पण काकांची जमीन आहे, म्हणजे रस्त्याच्या त्या साईडीक. आणि ह्यो मेन रोड पडलो कणकवली आचरा रोड. तर सुशीलची तयारी झाली आहे वाटतं. तर मंडळी काकांनी खूप चांगली माहिती दिली. आणि जर कोणाक माऊली रिसॉर्टवर यायचं असत, थांबायचं असत, बुक रूम बुक करूची असती तर काकांचो परत काकांचो मी खाली नंबर देतोय, त्या नंबरवर तुम्ही कॉल करा. वाटल्यास कणकवलीपासून सात किलोमीटर अंतरावर जर कोण आचऱ्याक जायचं असेल तर सात किलोमीटर अंतरावर ह्या माऊली रिसॉर्ट आहे, तर थंय तुम्ही थांबू शकता. त्याच्यानंतर नवीन सुद्धा काका या ठिकाणी काय काय करतलेत, स्विमिंग पूल म्हणा किंवा अजून गार्डन म्हणा, हे पण ते करतलेत. तर म्हणजे ह्यो व्हिडिओ मी हेच थांबवते, संध्याकाळ झाली या. तर म्हणजे ह्यो व्हिडिओ मी हेच थांबवतोय. जर कोण ह्यो व्हिडिओ बघित असाल, व्हिडिओ आवडलो तर या व्हिडिओसाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवीत राहून मंडळी. तर मंडळी चला आता पुन्हा भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या गंगारामचा तुमका सगळ्यांका राम राम मंडळी, धन्यवाद. तर खरंच सुंदर असा वातावरण आहे सर. हे बघा लाईट्स वगैरे लागल्यावर अजून ठीक वाटता. चला काका निघतो आता. हा चला चला, हो संध्याकाळ झाली.
नमस्कार, या या. होय, संध्याकाळी नाही तर थांबा.
हो होय होय होय, येऊया नक्की.
हो.